नमस्कार मॅडम. orycane आहे, हे आपण जमिनीमध्ये आळवणी आणि फवा ऊसाला फवारणीसाठी देतो. जबरदस्त ऊस आहे. कोणती व्हरायटी आहे?
जपानी म्हणून
या ठिकाणी देखील कार्यक्रम मिस होऊ नये त्याच्यासाठी देखील इथं स्क्रीन लावलेली आहे.
दिवस, कोण म्हणतं सत्तर दिवस, अजिबात नाही.
मित्रांनो नमस्कार. आज आपण हालसिद्धनाथ या शुगर फॅक्टरीमध्ये आलेलो आहे निपाणी या ठिकाणी. तर बघतोय आपण एकदम छान वातावरण आहे या ठिकाणचं. आता संपूर्ण व्हिडिओ आपण पाहूया. परिसर एकदम स्वच्छ सुंदर आहे. तर संपूर्ण माहिती आज आपण कृषी स्टॉलची वगैरे संपूर्ण घेणार आहे. तर चला पाहूया कशा रीतीनं आहे ते. शेतकरी मंडळी नमस्कार. आज आपण निपाणी भागात आलेलो आहे श्री हालसिद्धनाथ शुगर फॅक्टरी या ठिकाणी. आणि आज सालाबादप्रमाणे याही वर्षी कृषीचं स्टॉलचं नियोजन केलेलं आहे आणि ते बघण्यासाठी आपण निघालेलो आहे. आता आपण आहे फॅक्टरीच्या मेन गेटवरती. तर थोडं थोडं पावसाचं वातावरण झालेलं आहे आणि यानंतरचा अपडेट मी तुम्हाला देतोय. चला तर शेतकरी मंडळी, आता आपण स्टॉलच्या इथे आलेलो आहे. तर आता आपण स्टॉल बघणार आहोत की कोणते कोणते स्टॉल लावलेले आहेत. चला स्टार्ट करू आपण. तर या ठिकाणी हा एक नंबरचा स्टॉल आहे. या ठिकाणी आपल्याला अगरबत्ती, धूप वगैरे सगळं आहे या ठिकाणी. या ठिकाणी ड्रोन आहे, आपण पाहू शकतो. हे ड्रोन दोन नंबरचा स्टॉल ड्रोनचा आहे. तीन नंबर ऑइल या ठिकाणी आपण बघू शकतो. इफकोचा पण स्टॉल लागलेला आहे. हा साहेबांचा पण स्टॉल पुस्तकांचा लावलेला. या ठिकाणी सगळे शेतीची माहिती वगैरे सगळी माहिती मिळते. साहेब हात हे जे आहेत हातकणंगलेचे आहेत. या ठिकाणी एक आपण स्टॉल बघू शकतो.
गोल्डन फ्युचरचा बायोकृषीधनमध्ये प्रोडक्ट आहेत, बायोमध्ये प्रोडक्ट आहेत, शेतीसाठी जनावरांचे आहेत.
ओके, बायोमध्ये सगळे साहेबांचे प्रोडक्ट आहेत, त्यांचा एक स्टॉल आहे. चालतंय. या ठिकाणी ऊस रोपवाटिका आहे. साहेबांनी मस्त रोपं तयार केलेले आहेत, एकदम तंदुरुस्त रोपं आहेत. आवर्जून सर्वांनी भेट द्या. या ठिकाणी ड्रिपची माहिती आहे, ड्रिप लाईन साहेबांचा स्टॉल आहे. साहेब या ठिकाणी पण तुम्ही भेट देऊ शकता, एकदम खास. या ठिकाणी karyon organic चा देखील स्टॉल लावलेला आहे, ते बघू शकतो ऊसासाठी.
ऊस पिकासाठी खास टेक्नॉलॉजी.
ओके, या ठिकाणी पण एक स्टॉल बघतोय आपण. या ठिकाणी खास करून अमृत डेअरी फार्मा त्यांचा स्टॉल आहे. या ठिकाणी ड्रिप हा या ठिकाणी ड्रिपचा स्टॉल आहे. या ठिकाणी बायो फर्टिलायझर याचा देखील स्टॉल लावलेला आहे. चला, या टाका या ठिकाणी पाटील मॅडमचा स्टॉल आहे डी समर्थ म्हणून पंधरा नंबर. या ठिकाणी सोळा नंबर. या ठिकाणी कृषीचे अवजार वगैरे सगळं पूर्ण या ठिकाणी मिळत आहेत, तुम्ही बघू शकता तुम्ही. त्यानंतर इथं एक ऊस रोपवाटिका आहे. ऊस रोपवाटिकेचं नाव आहे शिव बसव रोपवाटिका आहे. आपण बघू शकतो एकदम खास रोप बनवलेले आहेत. या ठिकाणी आयुर्वेदिक औषध आहे, काहीतरी माहिती देत आहेत सगळे. या ठिकाणी पण आयुर्वेदिक औषध हा सुवर्णवेद हा फार्मास्युटिकल जग पुन्हा आहे. या ठिकाणी पण चांगला स्टॉल त्यांनी भरवलेला आहे. या ठिकाणी पिकातील अन्नद्रव्याचा अभाव हे एक स्टॉल साहेबांनी इथं लावलेला आहे. या ठिकाणी एक ऊस रोपवाटिका आहे, या आपण बघू शकतो. या ठिकाणी पण खास छान रोप आहेत. या ठिकाणी कृषी पंप त्याची माहिती आहे, छोटे छोटे पॉवर टिलर वगैरे आहेत त्याची पण माहिती आहे. या ठिकाणी S V agro solution private limited यांचा देखील स्टॉल लावलेला आहे, आपण पाहू शकतो. या ठिकाणी मशनरी आहेत. या ठिकाणी देखील गन्ना स्टार हा गन्ना स्टार लावलेला आहे आणि त्यांची पण ऊस रोपवाटिका आहे. सद्गुरू रोप पण छान आहेत, एकदम तंदुरुस्त आहेत, फार छान. हा या ठिकाणी प्लस शंकर बायो प्रोडक्ट यांचा देखील स्टॉल इथं लावलेला आहे. हा या ठिकाणी ऊस रोपवाटिका आहे, ते देखील माहिती आहे. ओके, कडबा कुट्टी वगैरे इथं दिलेलं आहे सग पूर्ण. इथे ऊस बघू शकतो आपण, हा ऊस जबरदस्त ऊस आहे. कोणती व्हरायटी आहे? ओके, कुठं आहेत मालक, कुठं आहेत? जपानी म्हणून का? ओके, बघूया आपण. या ठिकाणी पण सेंद्रिय शेतीचं प्रोडक्टचा स्टॉल इथं पण लावलेला आहे. खास बघू शकतो आपण बायो सुपर ठिकाणी पाईप आणि या ठिकाणी रोप वाटिका आहे.
आणि या ठिकाणी संपूर्ण शेतकऱ्यांचे ऊस आणलेले इथे प्रदर्शनासाठी लावलेले आहेत. कोणत्या शेतकऱ्यांचा ऊस कोणत्या व्हरायटीचा आहे ते नाव गाव वगैरे इथं संपूर्ण आपण पाहू शकतो. एकदमच सर्वांच्या जबरदस्त इथे ऊस आहेत. या ठिकाणी एक आहे ॲग्रीचा स्टॉल आहे, एन पी के वगैरे. या ठिकाणी डी समर्थचा पण स्टॉल लागलेला आहे, खास करून पाहतोय आपण. त्याच्यानंतर महाधन महाधनचा देखील स्टॉल आज लावण्यात आलेला आहे. हे पाहतोय आपण संपूर्ण चांगले चांगले स्टॉल कारखान्याच्या इथं लाग लागलेले आहेत, जेणेकरून जास्त करून ड्रोनसाठी जास्त गर्दी आहे. ड्रोन फवारणीसाठी छोटे छोटे ट्रॅक्टर आणि हार्वेस्टर हा देखील इकडे कृषी प्रदर्शनमध्ये शेतकऱ्यांच्या माहितीसाठी इथं देण्यात येत आहे या ठिकाणी. आणि या ठिकाणी आता सभा चालू होणार आहे, त्यामुळे सर्व लोकांची घाई चाललेली आहे, आपण पाहतोय. आणि ऊसाला फवारणी एकच प्रोडक्ट असा आहे की आळवणीसाठी पण फवारणीसाठी पण याचा यूज केला जातो. इतर औषध जास्त तुम्हाला लागतात ना, हे मिक्स करा ते मिक्स करा करण्याची गरज नाही. एकच औषध आहे, आळवणीला पण फवारणीला पण आहे. मॅडम नमस्कार मॅडम. ओके, तर orycane आहे, हे आपण जमिनीमध्ये आळवणीला आणि फव ऊसाला फवारणीसाठी देतो. हे दिल्यामुळे जमिनीतल्या बॅक्टेरियांचा काउंट आणि गांडुळांची संख्या फार प्रमाणात वाढते आणि ते वाढल्यामुळे आपण टाकलेले जे रासायनिक खत आहे ते पहिले शिल्लक वगैरे ते लागू करायचं काम करतं. आळवणीला पण आणि फवारणीला पण हे दिल्यामुळं जमिनीमध्ये ड्रिंचिंग आणि स्प्रे हे जमिनीत गेल्यामुळं आपल्याला जे बॅक्टेरिया असतात त्याचा काउंट वाढला जातो, जे जमिनीमध्ये ऑलरेडी आहे हे ऊसासाठी आणि हे दुसऱ्या पिकासाठी, हे स्पेशल ऊस पिकासाठी बनवलेले टेक्नॉलॉजी.
तर शेतकरी मंडळी आता मॅडम स्टॉलला भेट देऊन गेलेले आहेत. फार छान नियोजन या ठिकाणी स्टॉलचं केलेलं आहे आणि भरपूर प्रमाणात शेतकरी बांधव या ठिकाणी येत आहेत. गाड्या भरून भरून म्हणजेच कारखान्याच्या संपूर्ण गाड्या प्रत्येक गावामध्ये पाठवल्या जातात आणि त्यानंतर या सभेला लोक बोलवले जातात. त्यांच्यासाठी संपूर्ण नाश्ता, जेवण वगैरे संपूर्ण सगळ्यांच्यासाठी इथे फ्री आहे आणि हजारोच्या संख्येनं सर्व शेतकरी इथं येत आहेत, आलेले आहेत. आणि आपण पाहतोय हे कशा रीतीनं संपूर्ण मार्गदर्शन घेण्यासाठी नवीन नवीन कृषीचे स्टॉल बघण्यासाठी सगळे लोक या ठिकाणी इकडे येत आहेत. या ठिकाणी लाईव्ह सभा चाललेली आहे, ती लाईव्ह धावण्याचं काम इथं चालू आहे.
तर आत्ता आपण जात आहोत जेवण करण्यासाठी. तर फार छान तिथे नियोजन केलेलं आहे जेवणाचं. तर चला.
तर हे आपले कार्यकर्ते आहेत, जेवण कमी पडून देत नाहीयेत. जेवण संपलं की लगेच त्याच्यातले एक दोन जाऊन जाऊन लगेच घेऊन येत आहेत, पण गर्दी कंट्रोलमध्ये आणलेली आहे या लोकांनी सगळ्या. खरोखरच चांगलं काम करत आहेत या ठिकाणी, व्यवस्थित काम करताय सगळे चांगलं. जेवण संपलं की जाऊन घेऊन येऊन लगेच सर्वांना देत आहेत, कोणतीही लाईन थांबलेली नाही.
आणि वाढ झपाट्याने करतात. तर बाराही महिने आपण प्लॉट वापसा कंडिशनला ठेवला तर आपल्या पिकांची वाढ बारा महिने होत राहील, चौदा महिने होत राहील, सोळा महिने होत राहील आणि आपलं उत्पादन वाढत राहील. अशा पद्धतीनं आपल्याला या ठिकाणी काम करावं लागणार आहे. आणि म्हणून तो बाळभरणी करणे आज बरेचसे शेतकरी करतात.
सर्व सभासदांच्यासाठी जेवण फ्री आहे, त्यामुळे बघतोय आपण लाईन फार छान पद्धतीची लाईन केलेली आहे.
मी बऱ्याच कार्यक्रमांमध्ये विचारतो, बाळभरणी कितव्या दिवशी करावी? कोण म्हणतं पंचावन्न दिवस, कोण म्हणतं साठ दिवस, कोण म्हणतं सत्तर दिवस.
आणि या ठिकाणी देखील कार्यक्रम मिस होऊन त्याच्यासाठी देखील इथं स्क्रीन लावलेली आहे.
अजिबात नाही. आपण बाळभरणी कितव्या दिवशी करावी हे शेतकऱ्यांनी ठरवायचं असतं आणि ते ऊसाच्या वाढीनुसार ठरवायचं असतं.
जेवणाचं फार छान नियोजन आहे.
समजा मी एक शेतकरी आहे, मी ऊसाची लागण केली आणि ऊसाची लागण पाच फुटा दीड फुटा अंतरावर केली.
साहेब आलेले आहेत, आता सभा चालू होणार आहे, त्यामुळे साहेब आता सभेसाठी चाललेले आहेत. सगळ्या सभासदांच्या विचारपूस करत चाललेले आहे, सर्वांना जेवण करण्यासाठी सांगितलेलं आहे त्यांनी. ओके, जेवण. तर अशा प्रकारे आजचं स्टॉलचं छान नियोजन या ठिकाणी सर्व केलेलं आहे आणि फार छान नियोजन आहे कारखान्याच्या आवारात. आणि इतकं साफसफाई चकाचक म्हणजे एक नंबर सोय आहे या ठिकाणी, एकदम छान. आता पावसाचं पण वातावरण झालंय, बघूया आता काय करतोय पाऊस.
तर मित्रांनो, तुम्हाला देखील karyon technologi वापरायची असेल तर दिलेल्या नंबरवरती अवश्य संपर्क साधा आणि karyon technologi आपल्या शेतामध्ये यूज करा. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला नक्की सांगा.